काँग्रेसच्या उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी सोनललक्ष्मी घाग यांची निवड झाल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तसेच माजी आमदार रमेशभाई कदम, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस तसेच वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव सह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रीय काँग्रेसच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून सोनलक्ष्मी घाग यांची पक्षानं निवड केली. विशेषतः या जिल्ह्याला पहिली महिला जिल्हाध्यक्ष काँग्रेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्राप्त झाली. अजूनपर्यंत युवकच्या माध्यमातून प्रांतिकवर आणि राष्ट्रीय पातळीवर घाग या काम करत आहेत आणि जिल्ह्यामध्येही संघटना बांधण्यासाठी त्यांना जिल्ह्याची जबाबदारी या ठिकाणी सुपूर्द केली. निश्चितपणे याचा स्वाभिमान आम्हा सर्वांनाच आहे, कारण दोन्ही पक्ष आमचे हे एकत्रित काम करतात आज लोकसभेला आणि विधानसभेच्या दृष्टीनं, आणि त्या दृष्टीनं संघटना वाढवण्याच्या दृष्टीनं निश्चितपणे त्यांचा चांगला उपयोग होईल आणि आगामी येणाऱ्या जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती या निवडणुका ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये जिल्ह्याला चांगल्या प्रकारचं यश या दोन्ही काँग्रेसच्या माध्यमातून किंवा भविष्यात होणाऱ्या आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी प्राप्त होईल.